हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? बघा, तुम्हाला दाखवते. बघा, किचन कसं अस्तव्यस्त झालेलं आहे. हे बघा, दुधावर झाकण ठेवलेलं नाहीये, साखरेचा डबा वरती ठेवलाय, हे बघा, मिठाचा वरती ठेवलाय. मला दाखवायचं तात्पर्य एवढंच आहे की बघा, हे घरामध्ये जेव्हा घाण होते तेव्हा घरामध्ये कोणी माणूस काम करत नाही, फक्त आपल्याला करावं लागते, लेडीज लोकांना. हे माणसं तर असे पळून जाऊन झोपून जातात, पण काय की नाही, हे सगळा रगाडा. आम्हाला सकाळचे नाश्ते झाले, या पोरीला एवढं नाही कळलं की चल बाबा, आपण हे सगळं साफ करा. हे बघा, हे कालचं भाजी भात, हे बघा, सगळं खरकट. आता मी स्वयंपाक बनवणार कसा, मला सांगा. काय बोलायला गेलं तर माझा तोंड दिसते, काय बोलायला गेलं की तोंड दिसते.
वा, माझी घडी चालू.
घडी चालू झाली. पोरीला जरासं समजवत का नाही हो? आ अय.
नौटंकी करायला.
नौटंकी करते. जेव्हा कामाचा विषय असते ना, तेव्हा लय नौटंकी असते या अंगामध्ये. लयच माणूस आहे, जरासं समजवत नाही, जरासं बोलत नाही. मग म्हणतात की ना, नाही नाही, माझ्या पोरीला दापू नको, दापू नको. कालचे कपडे इथं ठेवले तर कोंबून कोंबून ठेवलेत कपाटाच्या खाली. हे असं बरोबर वाटतं? हे बघा, ते शर्ट तिथं पडलंय, हे इथं पडलंय, कचरा तिकडं पडलाय. माणसानं किती साफ करा. या पोरीला तर जराशी तिळभरची अक्कल आहे नाही. मला तर हे बघा, हे लसूण ठेवलाय आणि त्यातल्या त्यात मी सांगते, हे बघा, तुम्हाला हे असं किचन ठेवल्यावर काय करतं. आता एक हप्ता झालं, फ्रीजमधलं पाणी गळायला लागलं. मी तुम्हाला सांगते, बॉटल तिथं फ्रीजमधलं पाणी आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे सगळं फ्रीजचं हे असं झालंय आणि हे डब्बा काढला ना, ह्या डब्बामध्ये बघा, हे पाणी साचले. हे बघा, हे पाणी साचले, दिसतंय तुम्हाला? हे पाणी साचले. आता हे आतमध्ये आहे, हे जे वरती दिसतंय ना, हे जे नॉब दिसतंय ना, याच्यामधून पाणी खाली पडतच नाहीये. तर पडत नाही तर मी काय म्हटलं, जरा हे खालून साफ करा म्हणलं जरासं थोडंसं, तर कोणी साफ करत नाही. हे सगळं असतं. आता हे त्याच्यामध्ये घाण, हे फ्रीज, आज मला सगळे फ्रीज साफ करावं लागेल आणि पाणी गळायला लागलं. हे फ्रीजरमध्ये बघितलंय, पाणी किती घाण झालं. आणि फ्रीजच्या वरी कचरा दाखवल्यावर तर मग काय सांगायलाच नको तुम्हाला. हे बघा, हे फ्रीजच्या वरती कचरा, हे तेलाची बॉटल ठेवायची जागा आहे. आणि एक तर आमच्या घरामध्ये उंदराने थैमान मांडलाय, उंदरं एवढे या या फ्रीजमध्ये. आता मला सांगा, या फ्रीजमध्ये हे जे खाली जे आता काही लोकांचे प्रश्न असतात, मॅडम तुम्ही कांदे बटाटे फ्रीजमध्ये ठेवता, तुम्ही वेगळेच आहात, तुम्ही कांदे बटाटे फ्रीजमध्ये ठेवला. पण फ्रीजमध्ये आम्ही कांदे बटाटे नाही ठेवले. हे जे खाली आहे ना, ट्रे आहे ना, त्याच्यामध्ये ठेवले. हे बघा, या ट्रेमध्ये ठेवले, आम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवले. आणि हे हे बघा, इथं पाणी साचले कोपऱ्याला, ते पाणी निघतंय सारखं. रात्री झोपायला टेन्शन, सगळं टेन्शन आहे. बघा, खाली ट्रे आहे ना, त्याच्या खाली ठेवलंय. मला हे मुद्दामून दाखवायचं होतं की काही म्हणतात की आहे ना, तुम्ही फ्रीजमध्ये कांदे बटाटे ठेवता. पहिल्यांदा बघितलं हे सॉस.
हे सॉस आता हे इथं ठेवायची जागा आहे. हे सॉस खाणं होईना ना काय ना, आणून ठेवलाय दुनियाचं. हे असं असं हे सगळं अस्तव्यस्त झालंय याचं. गाईज, मला एकदा सांगा जरा, टेम्परेचर कसं करायचं आहे हे थोडंसं सांगा. हे पावसाळ्यामध्ये किती टेम्परेचर ठेवायला पाहिजे, किती टेम्परेचर नाही ठेवायला पाहिजे, प्लीज मला जरा सांगा. मॅक्सिमम आहे इथं, इथं मिनिमम आहे, इथं मॅक्सिमम आहे. तर मला प्लीज सांगा जरा, हे कसं कशा पावसाळ्यामध्ये काय टेम्परेचर पाहिजे फ्रीजचं, जरा मला प्लीज सांगा. ए बाई, या.
इथे इम्पॉर्टंट मी काम करायला लागले.
इम्पॉर्टंट नाही, हे इम्पॉर्टंट आहे. घरात गिळायला भेटणार नाही. हे जोपर्यंत साफ करणार नाही, मी पुढचं काहीच करणार नाहीये.
माझी हे बघ, माझी घडी चालू झाली आहे. हे इम्पॉर्टंट काम आहे माझ्यासाठी.
नाही नाही, इम्पॉर्टंट काम काहीही नाहीये. हे सगळं काम करायला घे आणि पटापट कर आणि फ्रीज साफ कर. फ्रीज खूप अस्तव्यस्त झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाटल्या पण धुवायच्या राहिल्या तशा. आणि उंदीर कुठून यायला लागले मला कळत नाही. कालची भेळ खाल्ली का उंदराने?
मॅम.
कुठे आहे भेळ?
पूर्ण खाल्ली, फेकली मी पण नाही तर.
मा एवढा पैसा जमा करून आणायचा आणि भेळ खायचं म्हणल्यावर काय कळते का ग?
मी काय करू मग आता? हे तुझ्या उंदरांना कळायला पाहिजे ना, पैसे चाललेत आमचे.
कशी पास होतीस तू आणि कशी अभ्यास करते तू? म्हणा टीचर होणार हस की म्हणा.
मग काय झालं त्याच्यात?
काय खरं नाही. हे कर बरं लवकर पटापट पटापट.
ए यार, मला आता झोप यायला लागली मला.
ए, तू काय झोप झोप करत राहते का सारखी?
झोप यायला लागली यार मला.
झोप यायला लागली तुला. एकदा ना लय मार देईल झोपेसाठी. स्पेशल तुझा एक व्हिडिओ बनवल झोपेसाठी. किती झोपते ते बघू दे सगळ्यांना.
यार, लिस्ट याच्यामध्ये येईना झालाय यार.
सरक बाजूला, होय बाजूला. हे भांडे घास, भांडे घास, भांडे घास.
माही, तुला नाही वाटत माझा वॉलपेपर लय चांगला आहे? थांब, तुला दाखवतो.
तुला नाही वाटत की घर घाण आहे?
तुला नाही वाटत माझा वॉलपेपर?
नाही, तुला नाही वाटत आहे की घरात लय घाण आहे?
तुला नाही वाटत आहे माझा wallpaper लय सुंदर
2 दिवस झाले त्या मांजरानं हागून गेले दारामध्ये, ते साफ करणं झालं नाही. मी दार साफ केलंय.
वा वा,
जोपर्यंत मी बघत नाही तोपर्यंत ते दार साफ होत नाही ना काही साफ होत नाही. हा, तुला नाही वाटत जसं मोबाईलला घडीला स्वच्छ ठेवते तसं हे नाही वाटत हे साफ स्वच्छ ठेवायला?
त्याला तर ठेवतेच ना बाई स्वच्छ स्वच्छ, स्वच्छ.
काय ठेवतीस मला सांग. हे काय हे? हे काय हे? हे डब्बा इथं ठेवला, हे इथं ठेवला, दुधावर झाकण नाही, काही नाही. हा.
मी काय करू माहिती? ते भांडेच मला बोलता, अस्मी मला उचलू नको, मला इथेच पडायचंय, मला मज्जा
बस, डायलॉग बंद कर, डायलॉग बंद कर आणि नाहीतर बघ लय चोपील तुला.
माय यार, प्लीज, मूड मध्ये नाही आता झगडा करायचा.
मला तर ते गडू तिथं ठेवला, एक बाटल तिथं पडली, काय.
ब्लड प्रेशर मेजर करायचंय का?
तू हच कर ब्लड प्रेशर. जाऊ दे गाईज, मीच करते आता, माझ्याशिवाय तर कोणी करणार नाहीये. हे लोकांना लाजा नाही का? घरामध्ये काम करा म्हणलं तर एकटीच्या जीवावर मला ठेवतात. मीच यायला दुपारी जेवणच नाही बनवत, उपाशी ठेवते. भूक काय असते ना ते कळल त्यांना.
वा, कोणीतरी इडली बनवायला, मला चटणीचा वास यायला माहिती. तू तर नाही बनवायलीस?
कोणाला तुम्हाला कसं आहे ना, चमचमीत लागते नुसतं खायला.
<laughs> लपून छुपून इडली बनवायली आणि लपून छुपून खायली वाटायले.
नुसतं चमचमीत लागते खायला. तुम्हाला काय आहे ना, झिंज जराशी नको आहे बस. भांडे अखेर मलाच घासावं लागले. तू काय आली नाहीस घासायला, तुला काय किव आली नाही, काही नाही.
<laughs> मी काय
तू काय आता मस्त पैकी, तुझं काय बाबा, तू नवाब हस बाई, तुझं काय आहे बाबा, तुझं काय
यार मम्मी, हे हर गोष्टीला ताणे येतात कुठून, मला तर हे कळणार झालंय.
हा बाई, हे काम काय बाई, तुम्ही कामं बी करत नाही, तुम्हाला ताणे बी नको वाटतंय. बापानं सगळा लाड करून ठेवलाय.
<laughs>
माझी एकुलती पोरगी, एकुलती एक, मी एकुलती एक असं म्हणून म्हणून लाडावर करून ठेवलंय. तुम्हा लोकांना काय आहे बाई, टेन्शन नाही, आम्हालाच करावं लागतंय.
बस मम्मी, इतके आजसाठी इतके ताणे बस झाले, माझा कोटा पूर्ण व्हायला लागलाय.
हा, कोटा पूर्ण व्हायला लागला तेच तर म्हणतीये ना. तुम्हाला लोकांना काय टेन्शन आहे? पोटाची भूक काय असते ते कळत नाही तुम्हाला. आयतं सगळं भेटायला लागलंय, आयतं भेटायला सगळं त्याच्यासाठी आहे. बाकी काय आहे तुम्हाला बाई? तुमच्या टायमाला आम्ही होतो तर आम्हाला असे काम करावं लागत गेले बाई, काय सांगा तुम्हाला काय आहे बाई.
बास मम्मी.
बस मम्मी, दिमाग खराब करू नको, जाय तिकडं आता.
पण तू भांडे घासायली ना, मला बघायचंय कसे भांडे घासणार.
आता कॉमेंट मध्ये तुला लय शिव्या येणार, म्हणणार मम्मीचं काम करत नाही तू, मम्मीला मदत करत नाही, बघत राहा.
का?
तू झेलायला तयार आहेस का कॉमेंट?
मी मी कमेंट बघतच नाही.
वा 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 वा.
हो माय, मी झेलायला तयार आहे. हर सितम, काय बोलतात, हर जुलूम से गुजर जाए, हम मर जाएंगे. वा.
शांत बस आता, डोकं नको खाजू. तू सरळ तिकडं जाऊन बस आणि तिकडं हे कर आपला.
नाही, तू आता काय बनवले? खिचडी बनवायली?
तुझी आता मला तोंडातले शिव्या आणू नको आता.
<laughs> अरे तू मला सांग तर, खिचडी बनवायली का? जा, चांगली बनव जरा, त्या दिवशी आणि फिकट बनवू नकोस मम्मी.
काय आहे ना, बोलून कसं आहे ना, फायदा नाही हो बाई.
<laughs>
नाही, बोलून काहीच फायदा नाही हो. कसं आहे ना, आपलंच तोंड दिसतंय.
पण माय, तू खरं बोलू,
काम जर नाही केलं ना तर तुझा बाप आहे ना दुनियाचा शिव्या देते, पण काही काही म्हणत नाही लेकीला जरासं काम करायला लावाय, जरा हे करावं लागायले, काही नाही ते नाही ते बापाला येणार.
पण माय खरं सांगू, आजकाल तू खिचडी लई बेकार बनवायला लागलीस मम्मी.
बघितलं काय, हे असं असते, बघितलं काहीच.
काय करा, आणि हे तर विसरू, याला घासाव कोणी?
बस गुन्हा मध्ये ज्ञान देऊ नको, मी घासू घासू नाही तर काय बी तसेच ठेवू, तुला काय करायचं?
<laughs> अगं बाई, तुझं घर आहे जितकं माझं पण घर आहे मम्मी.
बस गुन्हा, जा बरं तू डोकं लावून.
आणि हे बेसिन साफ कोण करणार?
चुप.
<laughs>
गाईज, हिला कमेंट मध्ये बोला काम करायला सांगा, ही काम काय करणार.
आणि हे पण राहिलंय, ते पण राहिलंय, बस इतकेच धुतले आणि खालचं घे तर बाहेर राहिलंच आहे.
हा तर मी घासल, मी घासल. हा तुला काय करायचं, मी माझं काय बी करेल. गाईज, हिला आहे ना ओरडा, कमेंट मध्ये ओरडा.
आणि हे किती घाण झालंय.
हा राहू दे, राहू दे, राहू दे, ठेव.